नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुड फ्रायडे विषयी अतिशय सोपा आणि सुंदर दहा ओळी मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया. ईस्टरच्या अगोदरच्या शुक्रवारी हा सण पाळला जातो. ख्रिस्ती धर्मात हा दिवस शोक दिवस म्हणून मानला जातो. या दिवसाला Holy Day, Great Friday, Black Day असेही म्हणतात. या दिवशी येशू ख्रिस्ताला क्रॉसवर चढवण्यात आले होते. या दिवशी शाळा, महाविद्यालये, सरकारी व खाजगी कार्यालये यांना सुट्टी असते. या दिवशी श्रद्धाळू चर्चमध्ये जातात. या दिवशी ख्रिस्ती धर्माचे लोक प्रभू येशूचे स्मरण करतात. काही लोक काळे कपडे घालून शोक व्यक्त करतात. या दिवशी कोणताही आनंददायक कार्यक्रम साजरा केला जात नाही. येशूच्या त्याग, महानता, दया या गोष्टींना स्मरण्याचा हा दिवस आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.